माझा विक्रम मोडलेला आहे. म्हणजे माझी इंग्रजीमध्ये तीन पुस्तकं आहेत तर त्यांची सात होत आहेत. त्यामुळे माझा विक्रम मोडल्याबद्दल मी पहिल्यांदा गिरी गोसावींचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर खोत सरांचं पण या वेगळ्या कारणासाठी अभिनंदन करतो की आपल्या गावातल्या लेखक आणि कवी, वक्ते ही सगळी मंडळी जी आहेत ही परस्पर मत्सरग्रस्त जमात आहे असं माझं मत आहे. ह्या पार्श्वभूमीवरती यांना खोत सरांनी पुस्तकाचा संपूर्ण खर्च घालणं हे यापूर्वी मराठी विश्वात एकदा घडलेलं आहे. कधी घडलेलं आहे तर ज्ञानपीठ विजेते वि स खांडेकर आहेत, त्यांनी कुसुमाग्रजांचा काव्यसंग्रह पदरचे पैसे घालून खर्च केला होता आणि त्याला प्रस्तावनाही दिलेली होती. म्हणजे वि स खांडेकर आणि कुसुमाग्रजांच्या नंतर आपल्या भागात अशी जोडी कुठली असेल तर ते हनुमंतगिरी गोसावी आणि खोत सर, म्हणजे वैशिष्ट्य आहे. तुम्हाला असं वाटण्याची शक्यता आहे की खरंच हरी दमादार सर आणि सावंत सर, तुम्ही कायम ग्रामीण भागात काम करताय म्हणून तुम्हाला विचारतो की असं आपल्याला वाटणे की स्वामी सर पण येडेनिपाणीमध्ये व्याख्यानमाला घेतात, हे सगळं खेड्यात करायची काय गरज आहे का? म्हणजे कोण येतो, कुणाला कळतंय, काय इंटरेस्ट आहे, असं आपल्याला वाटण्याची शक्यता आहे. पण त्या बाबतीत माझी अशी भूमिका आहे की एकदा एका चपलाच्या आंतरराष्ट्रीय कंपनीनं आफ्रिकेतल्या आदिवासी भागामध्ये चप्पल विक्रीचं सेंटर सुरू करायला ठरवलं आणि दोन माणसांना पाठवलं. पहिला आला आणि असं म्हटलं की त्या जंगलात कोणी चप्पल वापरत नाही, चप्पल विकायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. दुसरा आला आणि त्यानं असं सांगितलं की तिथं लोक चप्पल वापरत नाहीत, पण जर आपण त्यांना पटवून दिलं की चप्पल वापरणं हे कम्फर्टेबल आहे तर तिथं जेवढं मार्केट होईल तेवढं जगात कुठंच होणार नाही. कंपनीनं दुसऱ्याचं म्हणणं आहे ते स्वीकारलं. हे म्हणणं स्वीकारलं म्हणून तर आम्ही सगळे इथं आलो ना, की माणिकवाडीमध्ये खरं हे जे लिटरेचर आहे, खरं हे जे साहित्य आहे ते इथंच. आणि तुम्हाला सांगा, आता सर तुम्ही पुस्तकाला नाव दिलंय पुस्तक प्रेमी माणिकवाडी, त्याच्याऐवजी खरं तर पुस्तकांचं गाव माणिकवाडी असं नाव द्यायला पाहिजे होतं. पुन्हा दुसरी तुलना सांगतो तुम्हाला. देशातलं पहिलं पुस्तकाचं गाव आहे ते महाबळेश्वर जवळचं भिलार म्हणून आहे. या भिलार नावाच्या गावामध्ये पंचवीस ते तीस ठिकाणी पुस्तकं मराठीतली वाचायला उपलब्ध आहेत आणि तिथल्या पुस्तकांची संख्या आहे तेरा ते पंधरा हजारच्या दरम्यान, आणि तुमच्या गावातल्या पुस्तकांची उपलब्ध संख्या आहे साडेतेरा हजार. म्हणजे पुन्हा भिलारच्या तोडीचं काम माणिकवाडीमध्ये सुरू आहे.
तेव्हा म्हणजे खरं मला गिरीगोसावी सरांनी नोकरी केली एस टीमध्ये, सायनाकर सरांच्या हाताखाली शिकले काय आणि इंग्रजीमध्ये लिहितात काय, ते इंग्रजीमध्ये लिहितात म्हणजे आपण कोणतरी आहे हे शायनिंग माणूस आहेत नाही लिहित, सहजपणे ती भाषा त्यांच्यापर्यंत येते. After all English is only language of Marathi, म्हणजे ती मावशीच आहे, त्यात ते लिहित आहेत. हे आपल्याला अभिमानास्पद अशा प्रकारची कामगिरी आहे. आणि मुळात लक्षात घ्या की पुस्तकांचं गाव ही जी जगभर संकल्पना आली ती पण एका छोट्या खेड्यातनं आलेली आहे. कुठनं आली ही कल्पना? तर इंग्लंड नावाचा देश तुम्हाला माहिती आहे, तिथं वेल्स नावाचा प्रांत आहे आणि या वेल्स प्रांतामध्ये एक गाव आहे, त्या गावाचं नाव आहे हे ऑन वाय, पण त्याला सगळेजण हेच म्हणतात. तर या गावामध्ये रिचर्ड बूथ नावाचा एक माणूस होता. पण ह्या गावाची पण गंमत सांगतो तुम्हाला. दोन हजार अकरा साली या गावची लोकसंख्या होती पंधराशे अठ्ठ्याण्णव, परत तुलना, आता तुमची लोकसंख्या आहे दोन हजार, त्यामुळे तुम्ही आणि रिचर्ड बूथ पुन्हा एका लाईनला जाताय. रिचर्ड बूथ पण थोडासा विक्षिप्त होता की रिच खोत सर कोणासंग भांडणं करतात का नाही मला माहीत नाही, पण रिचर्ड बूथ हा काय करायचा, तिथे एक पडका किल्ला होता आणि तो म्हणायचा की ह्याचा मी राजा आहे, तसं खोत सर सुद्धा ह्या अनंत वाचनालयाचा मी राजा आहे असं म्हणत असावेत असं मला वाटतंय. त्यामुळे ह्या रिचर्ड बूथनं ह्या चार पाचशे लोकसंख्येच्या गावामध्ये एकोणीसशे बासष्ट साली पहिलं पुस्तकाचं दुकान काढलं. पण एकोणीसशे सत्तर पासून सात आठ वर्षानं या हे ऑन वे गावाला पुस्तकाचं गाव म्हणून जगभर हळूहळू ओळख मिळायला लागली. तिथलं एक वैशिष्ट्य आहे मात्र की तिथं पुस्तक विक्रीचे सेंटर आहेत. म्हणजे आपल्याकडे भिलारला जे चालू झालं ते विनोद तावडे वारंवार तिकडे जाऊन आले आणि तिथल्या पडक्या किल्ल्यामध्ये रिचर्ड बुथनं पुन्हा स्वतःचं राज्य तो चालवायचा, स्वतःला सम्राट म्हणायचा. त्यानंतर पुस्तकांच्या गावाची एक त्यानं संघटना काढली धर्मवीर, त्याचा तो अध्यक्ष पण झाला. तेव्हा असा हा जो रिचर्ड बूथ आहे हा आमच्याकडे कुठं हुडकायचा तर माणिकवाडीला खोत सर. माझ्या दृष्टिकोनातून you are Richard Booth of India, की रिचर्ड बूथ सारखं ज्यांचं हे काम आहे. आणि मग पहिलं पुस्तकाचं गाव पूर्ण देशामधलं महाबळेश्वरजवळ पाचगणी म्हणून हे गाव आहे. पाचगणीपासून पाच किलोमीटर अंतरावरती आहे. तुमच्यापैकी काही जणांनी बघितलेलं असेल. पूर्वी हे गाव स्ट्रॉबेरीबद्दल प्रसिद्ध होतं आणि तिथं मगाशी सांगितल्याप्रमाणे बारा पंधरा हजाराच्या दरम्यान पुस्तकं आहेत. तिथे ग्रंथसखा नाव, मी जाऊन आलो एक एक दिवस राहून तिथं, ग्रंथसखा नावाचं पुस्तकाचं दुकान आहे. पण हे ऑन वेमध्ये जेवढी पुस्तकं विकत मिळतात तेवढी पुस्तकं भिलारमध्ये विक्रीची सोय नाही. हा आपल्याकडच्या यंत्रणेचा दोष आहे. त्यानंतर दुसरं पुस्तकाचं गाव देशामध्ये सुरू झालं. त्या गावाचं नाव आहे पेरुमकुलम. हे गाव केरळमध्ये आहे. ते गाव मात्र तुमच्या वाचनालयातनं ग्रंथ चळवळ, तसं महात्मा गांधींचा वध झाल्यावर त्यांनी ह्या पेरुमकुलममध्ये महात्मा गांधींच्या नावाने एक वाचनालय सुरू केलं आणि ह्या वाचनालयानं अमेरिकेतली फ्री लायब्ररी मुव्हमेंट आणि आपलं दोन हजार सतरावाले भिलार यांच्यापासून स्फूर्ती घेतली आणि पुस्तकासाठी घरटी तयार केली. त्याला त्यांच्याकडे पुस्तक कोडू म्हणतात. म्हणजे डांबावरती घरटं, पुढच्या कोपऱ्यावर गेले घरटं, त्या प्रत्येक घरट्यात पंचवीस तीस पंचवीस तीस अशा प्रकारची पुस्तकं आणि ती वाचकाने वाचायची. म्हणजे तिथं काय झालं, पेरुमकुलमला स्थानिक वाचनालयाच्या उपक्रमातनं सगळं गाव हे दोन हजार वीसला पुस्तक ग्राम म्हणून घोषित झालं. माणिकवाडी हे अधिकृतरित्या कुणी पुस्तक गाव म्हणून घोषित केलं नसलं तरी तुमचे हे जे वेडे प्रयत्न आहेत, वेडे प्रयत्नच म्हणतो मी याला, हे जे वेडे प्रयत्न आहेत या वेड्या प्रयत्नातनं साडेतीन हजार ग्रंथांचं समृद्ध ग्रंथालय आपल्याकडे आहे. आणि म्हणून या ग्रंथावरती, या ग्रंथालयावरती म्हणजे खरं तर ग्रंथालय आणि खोतसर हे काय वेगळं नाही. म्हणजे ते पिक्चर आहे का एक दुजे के लिए, तसं ग्रंथालय आणि खोतसर हे काय वेगळे नाही.